माननीय राज्यपाल महोदय यांच्या अभिभाषणाला विरोध करीत असताना विरोधी पक्षनेते महोदयांनी काल थ्री इडियट्स, त्याच्यानंतर शोले, रामगड के शोले, ऑल is वेल, शोले चित्रपटाचा उल्लेख केला, रामगड के शोले, आणि त्याच्यानंतर त्याच्यावरचा निघाला आग, अशा पद्धतीचे उल्लेख या ठिकाणी केले. सभापती महोदया, शोले तर आमचा आहेच, परंतु विरोधी पक्षनेत्यांच्या पक्षाचा मात्र रामगड के शोले झालेला आहे. निस्ता रामगड के शोलेच नाही, तर माझं मत असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मध्ये एक मल्टी स्टार चित्रपट आला होता, कभी खुशी कभी गम नावाचा, ज्याच्यामध्ये अमिताभ बच्चन, जया भादुरी, ऋतिक रोशन आणि बरेचसे मल्टीस्टार होते, परंतु तरी सुद्धा तो चित्रपट फ्लॉप झाला. तशा प्रकारची परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची झालेली आहे.
आता कोणतरी पक्षांचा क्रम करून घेतला 10च पक्षांचा क्रम घ्यायचा आहे का या क्रमाने?
नावं खूप मोठमोठी आहेत, परंतु त्यांचा चित्रपट मात्र फ्लॉप होतोय, मोठ्या प्रमाणावरती फ्लॉप होतोय.
आता याच्यानंतर कोण आहे?
अशा प्रकारची बोलतो बोलतो ईव्हीएम वरती बी बोलतो, पुढं थोडं थांबा.
जयंत वेळ मार्क करताय का कोणी? वेळ तुम्ही करता मला मग 9 मिनिटं झाली की सांगा, म्हणजे मी मोजून 9 मिनिटं झाली म्हणून हो, काय हरकत.
सभापती महोदय, कभी खुशी कभी गम यामधला खुशी बाजूला गेलेली आहे, आता कायमचा गम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वाट्याला आलेला आहे. नाही, खुशी राहिलेलीच नाही, फक्त गम राहिलेला आहे. आणि सभापती महोदय, थ्री इडियट्स, शोले, रामगड के शोले वगैरे खूप जुने चित्रपट झाले, पण आता सध्या राज्यामध्ये जे आहे नवीन देशामध्ये बाहुबली चित्रपटाची चलती जरा जास्त आहे. अमरेंद्र बाहुबली, देवेंद्र बाहुबली, तसं सध्या बाहुबलींचं सरकार जे आहे ते अतिशय व्यवस्थित काम करते आणि त्याच्यामध्ये कितीही बिजला देव, भल्लाळ देव, तुम्ही कितीही कालकेय जरी आणले तरी बाहुबली हरणार नाही, ही अशी एकंदरीत परिस्थिती आहे. पुढचे अनेक वर्ष जे आहेत ते बाहुबलीचे आहेत आणि ज्योती बसू यांचं कदाचित रेकॉर्ड सुद्धा तुटण्याची शक्यता आहे, हे विरोधी पक्षांनी या ठिकाणी लक्षात घ्या. सभापती महोदय, त्याच्यावरती बोलतो ना विद्याताई.
सन्माननीय सदस्य बोलत असताना शक्यतो
शक्यतो डिस्टर्ब करू नये.
शांत राहा. अगदी अर्जंट असेल तर कामकाजाचं गोष्ट वेगळी आहे.
तुमचं मी सगळं ऐकून घेतो. मी कधीही विरोधी पक्ष
आपल्याला मागच्या सदस्यांना बोलायची संधी पाहिजे ना.
सीमेपलीकडून होणाऱ्या दहशतवादाच्या बद्दल, पुलवाम्यामध्ये झालेल्या हल्ल्याबद्दल, शहीद झालेल्या सैनिकाच्या बद्दल या ठिकाणी बोलण्यात आलं. सन्माननीय विरोधी पक्षनेते म्हणाले की राष्ट्रवादी सरकार होत. मी मान्य करतो राष्ट्रवादी सरकार इंदिराजी होत्या तोपर्यंत मी मान्य करतो. इंदिराजींना 1971च्या युद्धाच्या नंतर स्वर्गीय अटलजींनी सुद्धा दुर्गा हा शब्द वापरला होता. हे सुद्धा विरोधी पक्षाने विसरून चालणार नाही असं माझं स्वतःच मत. पण जे आता नरेंद्र मोदी साहेबांनी केलं त्याची स्तुती सुद्धा तुम्ही केली पाहिजे असं माझं स्वतःच मत आहे. मन तुम्हाला मोठं नाही, त्याच्याऐवजी नरेंद्र मोदींना नीच हा शब्द वापरणं, नरेंद्र मोदींना चहाची टपरी टाकून देतो म्हणणारे लोक तुमच्याच पक्षामध्ये आहे. पाकिस्तानने केलेला हल्ला ह्याला सुद्धा हुआ सो हुआ, हुआ तो हुआ म्हणणारे लोक तुमच्या पक्षामध्ये. तुमच्या पक्षाला आता राष्ट्रवादी पक्ष म्हणायचं का नाही म्हणायचं याचा सुद्धा विचार सभापती महोदया आता केला पाहिजे. मी पूर्वीची नाही, परंतु सभापती महोदया या देशावरच्या झालेल्या संसदेच्या हल्ल्याच्या नंतर सर्वोच्च मंदिर या देशातलं संसद, या संसदेवरती हल्ला झाला. 8 साखळी बॉम्बस्फोट या मुंबईमध्ये झाले सभापती महोदया. 26/11चा हल्ला या मुंबईवरती, देशाची आर्थिक राजधानी, देशाचा कणा असलेल्या मुंबईवरती झाला. 59 तास लागले ते दहशतवादी ठार करायला. हे हल्ल्या झाल्याच्या नंतर सुद्धा तत्कालीन त्या पक्षाचे म्हणजे देशामध्ये ग्रह या भगवा म्हणजे हल्ले होत असताना भगवा आतंकवाद, आणि त्या दिवशी हल्ले ज्या दिवशी होतात त्या दिवशी 3-3 वेळा कपडे बदलणारे गृहमंत्री सुद्धा या देशाने पाहिले. मग त्याला राष्ट्रवादी सरकार म्हणायचं का याचा सुद्धा विचार सभापती महोदय आपण केला पाहिजे. मग आता आपने बहुत बडी गलती की है. म्हणून 12व्या दिवशी पाकिस्तानमध्ये घुसून तिथं हल्ला केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये सुद्धा माणसं मेली आहेत का, किती मेले याचा आकडा कळवा, असं सुद्धा कोणत्या पक्षाचे लोक म्हणाले, आमच्या पक्षाचे लोक नाही म्हणाले, आपलेच म्हणाले. तेव्हा सभापती महोदय, वन रँक वन पेन्शन अशा काही योजना आमच्या देशाचे पंतप्रधान दिवाळी हे बॉर्डरवरती जाऊन साजरे करतात, जम्मू काश्मीरवरती साजरे करतात.
कशावर बोलतायत ते? जो ठराव या ठिकाणी मांडला गेलेला आहे त्या ठरावावर बोलायचं आपण ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये हे मुद्दे कशामध्ये येतात?
सभापती महोदया, 3 नंबरचा राज्यपाल महोदयांचा 3 नंबरचा जो 3
हे पहा सन्माननीय सदस्य, हे पहा सन्माननीय सदस्य टकलेजी, तुम्ही आज आपल्याला राज्यपालांच्या अभिभाषणावर सगळ्यांना संधी मिळण्याचा आपला प्रयत्न आहे आणि सन्माननीय धस हे जे काही मुद्दे मांडतील त्यांचं भाषण पूर्ण झाल्यावर ते राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलले की नाही याच्यावरती दुसऱ्या कुठल्याही सदस्यांना भाष्य आपल्या भाषणात करता येईल. त्याच्या पलीकडे जाऊन कुठल्या असंसदीय टीका किंवा कुठल्या टीकेचा परामर्श घ्यायचा त्यांना अधिकार आहे. सन्माननीय टकलेजी, आपण ज्येष्ठ सभासद आहात, आपल्या मताचा मी आदर करते, पण मी दुसऱ्या सदस्यांच्या अधिकारावर आपल्याला आक्रमण कसं करता येईल? त्यांचं भाषण पूर्ण ऐका, त्याच्यानंतर तुम्ही आक्षेप काढा काय असेल तर. असं कसं काय? आणि तुम्हाला इतर सदस्यांचा वेळ जातो हे लक्षात ठेवा तुम्ही.
एक मिनिट मला द्या.
माननीय श्री टिकेकरजी,
या ठिकाणी सन्माननीय सदस्य टकले साहेबांनी जो आक्षेप सन्माननीय सदस्य धस साहेबांच्या भाषणावर या ठिकाणी घेतला, धस साहेबांना या ठिकाणी मला वाटतं नीटपणे सभागृहाचं कामकाज माहीत आहे, कारण खालच्या सभागृहात आमदार म्हणून, मंत्री म्हणून वरच्या सभागृहात काम करतायत, त्यांची सगळी भाषणं समयसूचक असतात. आपला ऐका जरा, तुम्ही आम्ही तुमच्या प्रत्येक भाषणात आडवे येऊ शकतो, एकही भाषण करून देणार नाही तुम्ही जर असं करणार असाल.
हे पहा सन्माननीय सदस्य दरेकरजी, हा असा गोंधळ चाललाय सभागृहामध्ये. सगळ्या सभागृहात तुम्ही खाली बसा, सर्व सदस्यांनी खाली बसा. टकलेजी, विद्याताई, किरणजी पावसकर सन्माननीय सदस्य, नाही, मग आपण असं करायचं का, राज्यपालांची अभिभाषणावरची भाषणं झाली असं म्हणायचं का? मी सभागृहाचं कामकाज 5 मिनिटासाठी तहकूब करते. 5 मिनिटासाठी कामकाज तहकूब आहे. चल. हो, 5 मिनिटं. कारण काय माहितीये का, यांना काय शिस्तच पाळायची नाही, यांना काय शिस्तच पाळायची नाही.